शिवशक्ती नवरात्र महोत्सव मंडळ,दर्गनहळळी तर्फे यंदाची नवरात्र ज्योत चामुंडेश्वरी देवी म्हैसूर कर्नाटक इथून आज दिनांक 16 सप्टेंबर 2025 रोजी निघाली असून यामध्ये दर्गनहळ्ळी गावातील 50 सदभक्त सहभागी झालेले आहेत. नवरात्र महोत्सव मंडळाची 1968 साली स्थापना झाली असून या मंडळातर्फे आजपर्यंत तुळजापूर अंबाभवानी, कोल्हापूर महालक्ष्मी, माहूरगडची रेणुका माता आणि वणीची सप्तशृंगी देवी आदी 3.5 शक्तिपीठांची ज्योत पदयात्रेने दर्गनहळ्ळी इथं आणली आहे. यावर्षी महाराष्ट्राबाहेर 51 शक्तिपीठांपैकी एक असलेलं श्री चामुंडेश्वरी देवी म्हैसूर कर्नाटक इथून आणण्याचं नियोजन मंडळातर्फे करण्यात आलंय आणि यानुसार आज ज्योत प्रज्वलन करून दर्गनहळ्ळीकडे प्रस्थान करण्यात आलं. यावेळी मंडळाचे प्रमुख विश्वस्त मल्लीनाथ बिराजदार, श्रीशैल बिराजदार, अप्पू मंगळपुरे, महांतेश माळी, सागर माळी, विश्वनाथ मंगळपुरे आदी सदभक्तांनी पुढाकार घेऊन ही ज्योत यशस्वी करण्याचा मनोदय आहे.